स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.
नमस्कार. राज ठाकरेंचं एक पत्र पत्रकारांच्यासाठी आलंय आणि त्यातलं एक वाक्य मला फार भावून गेलं. सोशल मीडियावरचा धिंगाणा जसा चालू आहे तसा धिंगाणा पत्रकारितेत चालू नये अशी अपेक्षा राज ठाकरेंनी व्यक्त केली आहे. तुम्हाला बातमी मिळावी म्हणून आम्ही बोलायचं का, असंही राज ठाकरे म्हणतायत. तुम्हाला किंवा कोणाला तरी हवी तशी बातमी मिळावी म्हणून बोलायचं का, असंही राज ठाकरे म्हणतात. मला आश्चर्य याचं वाटलं की Mumbai तल्या काही पत्रकारांशी मी याच विषयावर अगदी बोलत होतो दोन दिवसाखाली, म्हणजे इगतपुरीत त्यांचं अधिवेशन चालू असताना याच विषयावर मी बोलत होतो. त्या पत्रकाराचा आक्षेप असा होता की सुशील, तू मला पक्षपाती म्हणतोयस, पण तू वेगळं काय करतोयस? तू सुद्धा पक्षपातीच आहेस की. मी गडगडाटी हास्य करत, मंदस्मित करत नव्हे, गडगडाटी हास्य करत मी त्यांना सांगितलं होतं, होय आम्ही पक्षपाती आहोत, पण आम्ही सोशल मीडियावरच्या आमच्या प्लॅटफॉर्मवर हा पक्षपात करत असतो. म्हणजे घरही आमचं, अंगणही आमचं, नाचही आमचा, तो वेडा असो, वाकडा असो की कसाही असो, आम्ही आमच्या अंगणात आमच्या समाधानासाठी डान्स करत असतो आणि आम्ही आमचेच सिद्ध होत असतो. पण तुम्ही करताय ते काय आहे? तुम्ही करताय ते अंगण तुमच्या कंपनीचं, वाजवणारे राजकीय कंपन्यांचे, इच्छा अजून कोणाची तरी, आणि डान्स तुमचा चाललाय. करणाऱ्या आणि सोप्या भाषेत सांगू, आंटीच्या अड्ड्यावर राहून, म्हणजे मला वाटतं हा शब्द कुठेच बिघडणार नाही हा, कुणाच्या तरी अड्ड्यावर राहून, आता जरा याला नीट करूया आपण, कोणाच्या तरी अड्ड्यावर राहून धंदा करायचा असतो तो त्यांनी आणलेल्या ग्राहकासोबत, आपला ग्राहक बोलवून नाही. आलं लक्षात? म्हणजे आमच्यात जे साठलंय ते आम्हाला आमचं म्हणून सांगता येतं किंवा कोणाचं एकाचं म्हणून सांगता येतं. विचारधारा उजवी आहे, विचार हिंदुत्वाचा आहे, राष्ट्राचा आहे आणि तो विचार घेऊन आम्ही आमचा प्लॅटफॉर्म सुरू केलाय, त्यामुळं आम्हाला बोलता येतं. पण राज यांनी जे तुम्हाला सुनावलंय ना ते फार भयंकर आहे, जरा ते ऐका. सस्नेह जय महाराष्ट्र. चौदा आणि पंधरा जुलै दोन हजार पंचवीसला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने निवडक पदाधिकाऱ्यांसाठी इगतपुरी येथे शिबिर आयोजित करण्यात आलं होतं. या शिबिराच्या दरम्यान माझा पत्रकारांशी अनौपचारिक संवाद झाला. त्या दरम्यान मला पाच जुलैच्या विजयी मेळाव्याबद्दल विचारण्यात आलं. त्यावर मी तो मेळावा राजकीय नव्हता तर तो मराठी माणसांच्या विजयाचा मेळावा होता, त्यावर मग युतीचं काय असं विचारण्यात आलं. त्यावर मी त्यांना युतीच्या चर्चा तुमच्याशी करायच्या का आता असं उत्तर दिलं. त्यानंतर काल काही इंग्रजी आणि मराठी वर्तमानपत्रांनी आणि निवडक माध्यमांनी मी न बोललेले शब्द माझ्या तोंडात घातले की युतीचा निर्णय महापालिका निवडणुकांच्या आधीची परिस्थिती बघून घेतला जाईल. ही कुठली नवीन पत्रकारिता जन्माला आली आहे? अनौपचारिक गप्पा या अनौपचारिक ठेवायच्या असतात आणि त्यातलं काही प्रसिद्ध केलंच तर जे बोललं नाही ते समोरच्याच्या तोंडात घालायचं नसतं, हे भान आता गेलं आहे का? कोणाच्या तरी आहारी जाऊन किंवा सांगण्यावरून पत्रकारिता करायची हा एक नवीन पायंडा काही मोजक्या पत्रकारांनी पाडलाय. हे आमच्या लक्षात येत नाहीये असं समजू नका. तुम्हाला काहीतरी रोज बातम्या हव्यात किंवा कोणाला तरी काही बातम्या हव्यात म्हणून आम्ही काय सतत बोलत राहावं का? आणि आज काही नाही मिळालं तर तयार करा बातम्या, हा कोणता प्रकार आहे पत्रकारितेचा? आश्चर्य या गोष्टीचं वाटतं की टाइम्स ऑफ इंडिया सारख्या वर्तमानपत्राने देखील शहानिशा न करता अशी बातमी टाकावी. सोशल मीडियावर ज्या प्रकारचा धिंगाणा चालू आहे तो प्रकार पत्रकारितेत येऊ नये हीच अपेक्षा. नशिबाने आजही असे अनेक प्रामाणिक संपादक आणि पत्रकार आहेत ज्यांना मी काय म्हणतोय ते कळत असेल. पत्रकारितेचा आणि माझा प्रत्यक्ष संबंध एकोणीसशे चौऱ्याऐंशी पासून आहे आणि आमच्या घरातच साप्ताहिक, वर्तमानपत्र, नियतकालिक जन्माला आली आहेत. माझाही व्यंगचित्रकार म्हणून मार्मिक, लोकप्रभा, आवाज, लोकसत्ता ते सामना असा प्रवास झाला आहे. पत्रकारिता ही मी खूप जवळून अनुभवली आहे, त्यामुळे चांगली आणि दर्जेदार पत्रकारिता काय आणि कशी असते याची मला पूर्णपणे कल्पना आहे. त्यामुळे काही मोजक्या पत्रकारांना आणि त्यांच्या संपादकांना माझी विनंती आहे की असले प्रकार करू नका. मला कोणतंही राजकीय विधान करायचं असेल तर मी अधिकृत पत्रकार परिषद घेईन. आपला राज ठाकरे. कळलं? आलंय लक्षात?
राज ठाकरे म्हणतात की कशा स्वरूपात पत्रकारिता करायला हवी हे जरा नीट समजून घ्या. आपल्या कंपनी बाह्य मालकाच्या नादाला लागून, म्हणजे त्या मंत्रालयाच्या आजूबाजूला विधानभवनाच्या आवारात बायका त्यांच्या नवऱ्याच्या नावानं पी आर एजन्सी चालवतात किंवा नवरे आपल्या बायकोच्या नावानं पी आर एजन्सी चालवतात किंवा दोघं मिळून कुठतरी काम करतात आणि या पी आर एजन्सीवाल्यांची पत्रकारिता ही लग्नघराच्या बाहेर थांबलेल्या मोकाट कुत्र्यांना शिळं पडलेलं अन्न मिळाल्यावर तुटून पडता येईल या अपेक्षेने आपली हदभर जीभ बाहेर काढून लाकत असलेल्या कुत्र्यासारखी गर्दी वाटते कधी कधी. पत्रकारिता करताना बातम्या पेरणे, बातम्या उगविणे या गोष्टी चाललेल्या आहेत. बऱ्याच जणांनी सुनावलंय, बऱ्याच जणांनी सुनावलंय. नीट करा पत्रकारिता, नीट करा. आमचा उदयच झालाय तुमच्यासारख्या माणसांच्या समोर. आणि अगदी सोपं सांगतो, अगदी सोपं, अहो आमच्या गर्भातलं बाळ कोणत्या बापाचं आहे हे जाहीरपणे सांगता येऊ शकतं, तसं तुम्हाला झालेलं अपत्य कोणाचं आहे हे सांगता येईल का? असा वैचारिक व्यभिचार करत पत्रकारिता करणाऱ्यांना हे लक्षात यायला हवं की पत्रकारिता ही व्यभिचाराचं साधन नाही आहे. पत्रकारिता हे सत्य मांडण्याचं साधन आहे. मला सत्य मांडता यावं, मी मांडतोय ते सत्य नाही. आपण प्रॉब्लेम काय करतोय? आमच्या डोक्यात येईल तोच विषय सत्य म्हणून जावा, त्याचा नरेटिव्ह बनावा, यासाठीची सगळी पत्रकारिता चालली आहे. म्हणून हे लक्षात घेणं आवश्यक आहे. किमान राज ठाकरेंच्या फटकार्यानंतर तरी हे पत्रकार सुधारतील अशी वेडी आशा ठेवायला हरकत नाही. नमस्कार.